पुणे शहरात वारंवार विकृती आणि निर्लज्जपणाच्या घटनांचा कहर. धावत्या बसमध्ये तरुणीसमोर 41 वर्षीय नराधमाचं अश्लील कृत्य. साताऱ्याकडून पुण्याकडे येणाऱ्या बसमधील धक्कादायक प्रकार. विकृताला राजगड पोलिसांनी 48 तासांत केली अटक. कमलेश शिरसाट असं विकृत नराधमाचं नाव. पुणे शहरामध्ये वारंवार विकृती आणि निर्लज्जपणाचे चेहरे समोर येत आहेत. ज्या कृत्यांचं वर्णनही करता येत नाही असं निर्लज्जास्पद वर्तन विकृत करतायत. सातत्यानं अशा घटना घडत असताना काही दिवसांपूर्वीच साताऱ्याहून पुण्याकडे येणाऱ्या एसटी बसमध्ये एका प्रवाशाकडून आपल्या बाजूच्या सीटवर बसलेल्या तरुणी समोर उघडपणे अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या विकृताला आता अखेर राजगड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया यावरचा हा रिपोर्ट. या विकृत चेहऱ्याकडे नीट पहा. या विकृताचं नाव आहे कमलेश शिरसाट, वय 41. या निर्लज्ज नराधमानं धावत्या बसमध्ये तरुणीसमोर लज्जास्पद कृत्य केलंय. हा विकृत सातारा पुणे बसमधील प्रवासादरम्यान शिरवळहून बसला होता. त्याला उतरायचं होतं कात्रजला. याच प्रवासादरम्यान त्याच्या बाजूच्या सीटवर 26 वर्षीय तरुणी बसली होती. या 41 वर्षीय निर्लज्जाची मध्येच विकृत प्रवृत्ती जागी झाली आणि त्याने अश्लील चाळे करायला सुरुवात केली. ही बाब तरुणीच्या लक्षात येताच तिने लगेचच सावध होत या नराधमाचा व्हिडिओ शूट केला. हा प्रकार बसमधील वाहक आणि चालकालाही सांगितला. वाहकाकडे तक्रार केल्याचं या विकृताच्या लक्षात येताच त्यानं पुढच्या स्टॉपवर उतरून घेतलं. मात्र तरुणीनं या निर्लज्जाविरोधात पोलिसांत तक्रार दाखल केली. तरुणीनं काढलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलिसांना त्याचा शोध घेण्यासही मदत झाली. यासह सातारा ते पुणे महामार्गावरील सुमारे 70 ते 80 सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून अथक प्रयत्नांनी 48 तासांत कमलेश शिरसाट या आरोपीला अटक केली आहे. हा विकृत आरोपी कमलेश शिरसाट पुण्यामध्ये आंबेगाव खुर्द इथं राहतो. तो एका कंपनीत शिरवळ या ठिकाणी कामाला आहे. अर्थातच त्याचा दररोज पुणे ते शिरवळ असा बसनं प्रवास असायचा. तो मूळचा ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूरचा रहिवासी आहे. आता राजगड पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या असून त्याच्यावर पुढची कारवाई करण्यात आली आहे. नुकताच पुणे शहरात गौरव आहुजा या तरुणानं भर रस्त्यात लघुशंका करत अश्लील कृत्य केलं. त्याच्या या कृत्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. या घटनेची चर्चा असताना चालत्या बसमध्ये तरुणी समोर अश्लील चाळे करणाऱ्या निर्लज्ज विकृताला राजगड पोलिसांनी महिला दिनी अटक केली आहे. या घटनेची आणि त्याच्या अटकेबाबतची माहिती राजगड पोलिसांनी दिली आहे, पाहूयात.
दिनांक 5/3/2025 रोजी सुरूर फाटा ते कात्रज असं ST महामंडळाच्या बसनी प्रवास करत असताना एका 26 वर्षीय तरुणीला एक अतिशय दुर्दैवी प्रकाराला सामोरं जावं लागलं, ज्यामध्ये एका 41 वर्षीय व्यक्तीने, अज्ञात व्यक्तीने तिच्यासमोर हस्तमैथून करून विनयभंगासारखा प्रकार तिच्या संदर्भात घडून आला. तो या प्रवासादरम्यान शिरवळ येथे बसला होता आणि त्यालाही कात्रजलाच जायचं होतं, परंतु ह्या प्रकाराबाबत तिने तेथील ST कंडक्टरकडे तक्रार केल्यामुळे आणि ती तक्रार केल्याचे त्याच्या लक्षात आल्यामुळे तो टोल नाक्याच्या पुढे अमराई नावाचं हॉटेल आहे, त्या हॉटेलजवळ उतरून पुढे निघून गेला. त्यामुळे त्याची ओळख पटवणं ही एक मोठ्या आव्हानाची परिस्थिती आमच्यासमोर झाली होती. तिने तक्रार 6 तारखेला दाखल केलेली आहे आपल्याकडे आणि या प्रवासादरम्यान या 26 वर्षीय युवतीने अतिशय चलाखीने आणि वेळ प्रसंगाचं अवधान ठेवून एक चांगला व्हिडिओ ज्याच्यामध्ये त्याचा चेहरा स्पष्टपणे दिसत होता हा तिने काढून घेतला आणि त्यामुळे माझ्या या टीमने अथक प्रयत्न करून, म्हणजे 6 तारखेला जेव्हा हा गुन्हा दाखल झाला तेव्हापासून ते आतापर्यंत जवळपास 2 दिवस कंटिन्युअस अनेक CCTV फुटेजची पडताळणी करून, अनेक लोकांच्याकडे चौकशी करून या अज्ञात व्यक्तीपर्यंत आम्ही पोहोचू शकलो आणि हा गुन्हा आम्ही उघडकीस आणलेला आहे. आणि आम्ही आजचा एक चांगला दिवस 8 मार्च महिला दिन, त्या दिवसाचे औचित्य साधून आम्ही या आरोपीला पकडू शकलो आणि महिलांना एक आम्ही आमच्या हे काम महिला दिनानिमित्त आम्ही सर्व महिलांना समर्पित करतो.
कारण हे प्रकरण
आताच मी सांगितल्याप्रमाणे सदरचं हे सर्व डिटेक्शन, अनोळखी व्यक्तीचं डिटेक्शन हे आम्ही महिला दिनानिमित्त सर्व महिलांना समर्पित केलेलं आहे. आम्ही त्या भगिनीचा पण आम्ही सत्कार करण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या जो आरोपी आहे याचं नाव कमलेश प्रल्हाद सिरसाट असं आहे.
तो राहतो कुठं?
तो सध्या आंबेगाव खुर्द इथला राहणार आहे, मूळचा राहणारा बदलापूरचा ठाण्याचा आहे.
तो कामाला कुठे येतो?
शिरवळ येथे कामाला येतो.
म्हणजे या घरी जात असताना प्रकार घडला रात्री.
हा, तो नेहमीच प्रवास करत असतो पुणे ते शिरवळ, या दरम्यान हा प्रकार घडला आहे.
महिला दिनानिमित्त शेवटचा महिलांना काय संदेश देऊ इच्छिता? त्या मुलीचा
माझी अशी सगळ्यांना, सर्व महिलांना विनंती आहे की असा कोणताही प्रकार आपल्याबाबत जर घडत असेल, अशा पद्धतीने जर कोणी तुमचा अपमान करत असेल, विनयभंग करत असेल, तर त्याची अगदी बिनधास्तपणे तक्रार करा. आणि या भगिनीने ज्याप्रमाणे त्याचे फोटोज, काहीतरी एव्हिडन्स आपल्याकडे ठेवला, जेणेकरून त्याचा माग काढणे, त्याला पकडणे आम्हाला लवकरात लवकर शक्य झालं. एक आम्हाला काहीतरी धागेदोरे मिळाले की जेणेकरून आम्हाला शक्य झालं तिथपर्यंत जाणं लवकरात लवकर. तर माझी अशी सगळ्यांना विनंती आहे की फोटो निदान काढण्याचा प्रयत्न करा, काही व्हिडिओ बनवता आला अशा विकृतांचा तर नक्की बनवा, जेणेकरून काम सोपं होईल. अशा विकृतांना आपण कायद्यापुढे आणून त्यांना आपण योग्य ती शिक्षा घडवून आणू.
त्यांची नावे गोपनीय ठेवली जातील काही वेळेस?
हो, 100% अशा भगिनीची नावं गोपनीय ठेवली. आताही आपण त्या भगिनीचं नाव घेत नाहीये.
पुणे शहरामध्ये वारंवार गुन्हेगारी, अत्याचार, विनयभंग, अश्लील कृत्य या घटनांमध्ये वाढ होते. या घटना घडल्यानंतर काही काळ त्याची गंभीरता दाखवली जाते, मात्र त्यानंतर अशा घटनांबाबत परिस्थिती जैसे थे पाहायला मिळते. गुन्हेगारांना कायद्याचा धाक उरलेला नाही हे सातत्यानं दिसून येतंय. त्यामुळे कायद्याच्या चौकटीतूनच अशा प्रवृत्तीच्या विकृतांना ठेचणं गरजेचं आहे. यासह सामाजिक दृष्टिकोनातून पोलिसांनी असं विकृत कृत्य करणाऱ्या घटना समोर येणार नाहीत यासाठी चोख बंदोबस्त करणं सुद्धा आवश्यक आहे.